करता आणली 1500 रुपये महिन्याची, ती सध्या आम्ही चालू करतोय. शेवटी आर्थिक परिस्थिती बघून सगळ्या गोष्टी करता येतात, निर्णय घेता येतात. आत्ताच्या घडीला तरी आम्ही ते 1500 रुपये कुठल्याही परिस्थितीत बंद न करता ज्या खरोखरीच त्या योजने बसणाऱ्या आमच्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना देण्याचं आमचं काम चालू आहे, तशा पद्धतीनं आम्ही देतोय. काय भेटेल का? पिंक रिक्षा हा भेटेल ना? नाही नाही, पहिल्या टप्प्यामध्ये अकोला नाही आला का त्याच्यात? अमरावती आहे मला वाटतं. मोठी, ऐका ना, मोठी शहरं घेतलेली आहेत जी तिचं पॉप्युलेशन खूप मोठ्या प्रमाणावर आहे, कारण त्या रिक्षा देत असताना इतर पण बांधवांच्या ऑटो रिक्षा चालवणाऱ्यांच्या व्यवसायावर कुठलीही अडचण येऊ नये. शेवटी योजना आणत असताना कुणाला लाभ द्यायचा आणि कुणाला त्या योजनेच्यामुळं त्रास होईल असं करायचं, असं कुठलंच लोकाभिमुख सरकार करत नाही. त्याच्यामुळं आत्ता घेतलेल्या वेगवेगळ्या शहरांचा अनुभव लक्षामध्ये घेता पुढं पुढं आम्ही तो योजना कशी वाढवायची ते ठरवू. कारण तर त्याच्यामध्ये घेणारा भाव वाढू नाही तर कमी हो घेतच असतो. हा हो का? अशा ज्याला अर्थहीन वक्तव्याला काही तुम्ही एक बघितलेलं आहे, तुम्ही सगळे भारतातले भारतीय नागरिक आहात. आपल्या सैन्य दलांनी, तिन्ही सैन्य दलांनी कसं नेव्ही असेल, एअरफोर्स असेल, आपलं हे मिलिटरी असेल, ह्यांनी सगळ्यांनी कसं काम केलं हे आपण पाहिलेलं आहे. आणि त्याच्यातून आपण सगळ्यांनी नेहमीच तुमच्या माझ्या भारताच्या सीमारेषेवर असे कधी प्रश्न निर्माण जेव्हा जेव्हा झाले देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर, तेव्हा तेव्हा सगळे देशातले नागरिक हे मजबूतीनं भारताच्या पाठीशी उभे राहिलेले आहेत. देशाच्या जे कोणी नेतृत्व करत असेल त्यांच्या पाठीशी उभं राहिलेला इतिहास आहे आणि आत्ताही तशाच पद्धतीनं घडलेलं आहे. कारगिलच्याही बाबतीमध्ये वाजपेयी साहेब पंतप्रधान असताना सगळेजण त्यांच्या पाठीशी उभे राहिले. आत्ता पण सगळेजण पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या पाठीशी उभे राहिले. त्याच्यानंतर शिष्टमंडळ आपण वेगवेगळ्या राजकीय पक्षाच्या मान्यवरांना त्याचं नेतृत्व घेऊन
लाडकी बहीण योजना ही बंद होणार नाही आहे. लाडकीला 1500 रुपये मिळणारच आहे. 2100 रुपयाचा जो काय विचार आहे तो सध्या तुर्तास तर 2025पर्यंत कुठल्याही लाडक्या बहिणीला मिळणार नाहीत, नंतर विचार केला जाऊ शकतो.
शक्यतो 2025पर्यंत कुठल्याच लाडक्या बहिणीला 2100 रुपये मिळणार नाही. जसं तुम्हाला 11वा हप्ता हा पुढच्या 10वा हप्ता तुम्हाला पुढच्या महिन्यात दिला, 11वा सुद्धा तुम्हाला पुढच्या महिन्यात दिला, तसं आता 12वा हप्ता सुद्धा तुम्हाला पुढच्या महिन्यात दिला जाणार आहे. म्हणजे एकत्रित जो GR 10 तारखेच्या आत काढला आहे तो प्रति महिन्याच्या पुढच्या, समजा 10वा हप्ता एप्रिलचा मेमध्ये दिला आहे, मेचा जूनमध्ये दिला आहे, जूनचा जुलैमध्ये तुमच्या खात्यामध्ये वर्ग केला जाऊ शकतो किंवा या महिन्याच्या एंडिंगपर्यंत तुम्हाला मिळू शकतो. महत्त्वाचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.